नमस्कार, Gauri's Recipe या चॅनेलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या घरी एकदम इन्स्टंट ढोकळा बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर इथं मी एका बाउलमध्ये एक कप बेसन घेतला आहे. तर त्या कलर छान येण्यासाठी थोडीशी हळद घेतली आणि एक चमचा छोटा साखर घालायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. तर हे मिश्रण आता मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेऊया. तर इथं एक कप बेसन पिठासाठी मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. तर अशा पद्धतीने बेटर तयार करून घेतले, बघू शकताय तुम्ही ते. तर यामध्ये छोटे दोन चमचे तेल घालायचं आहे. तर इथं तेल पण छान असं मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. तर आता हे मिश्रण झाकण लावून एक पाच मिनिटं बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवणार आहे त्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे खाली ढोकळा चिकटणार नाही. पाच मिनिटं झाले आहेत. तर यामध्ये आपण आता एक इनोचं पाकिट घालायचं आहे. आता ही प्रोसेस पटपट करावी. तर यामध्ये थोडंसं मी आता पाणी घालून छान आता एकाच दिशेने छान आता हे मिश्रण फेटून घेते. तोपर्यंत बाजूला मी गॅसवरती गरम पाणी करण्यासाठी ठेवलं आहे. तर इथं मिश्रण छान तयार झालं आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहे त्या भांड्यामध्ये आता आपण हे मिश्रण ओतून घेऊया आणि थोडंसं आपण टॅप करूया. आता पाणी पण छान गरम झालंय, त्यामध्ये आता डबा ठेवून देऊया. कोणतेही भांडे तुम्ही ठेवू शकता, कढई किंवा कुकरमध्येही आपण हा ढोकळा बनवू शकतो. तर झाकण लावून आपण आता वीस मिनिटं ढोकळा बनवून घेतला आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय खूप छान असा फुलला आहे. तर चाकूच्या मदतीने पण बघतो, खूप छान आता तयार झाला आहे. आता थंड करण्यासाठी आता आपण बाजूला काढून घेऊया. ढोकळा आता आपला थंड झाला आहे. तर आता प्लेटमध्ये आपण पलटी करून घेऊया. बघू शकताय तुम्ही, इतका छान असा हा आपला ढोकळा तयार झाला आहे. तर आपल्याला हवे त्या आकारामध्ये आपण कट करू शकतो. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतला आहे. हा ढोकळ्यावरती फोडणी द्यायची आहे. तर आपण आता गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घातले. मोहरी छान फुलून द्यायची आहे. आणि यामध्ये थोडंसं मी कढीपत्ता पण घातला आहे आणि हिरवी मिरची. तर आता एक दोन मिनटं छान परतून घेऊया. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास इतका आपण पाणी घालायचं आहे. तर यामध्ये थोडंसं मी मीठ घातलं आहे चवीनुसार, यामध्ये पण साखर घातली आहे आणि आपण आता अर्धा लिंबू पिळायचा आहे, थोडीशी कोथिंबीर. हे छान मिक्स झालं आहे, आपण ढोकळ्यावरती ओतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला खाण्यासाठी ढोकळा तयार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान होतो आणि चवीला तर इतका भारी लागतो, खूपच मस्त. लहान मुलेही आवडीने खातील. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.